मुदती अखेर जितकी रक्कम गॅरंटीड सांगितली होती, LIC त्याच्यापेक्षा 37% जास्त रक्कम क्लायंट्सना देते. तुम्ही बरोबरच ऐकलंय. नमस्कार, मी Vivek Godse, LIC agent, BNI senior support director and trainer आणि तुम्ही पाहतात iVivekGodse. LICने एक पॉलिसी विकली आहे JeevanShree नावानी, प्लॅन नंबर 112, 25 वर्षापूर्वी. त्यावेळेला LICने सांगितलं होतं, मुदती अखेर आम्ही गॅरंटीड 14,37,500 रुपये एवढी रक्कम देऊ. प्रत्यक्षात ती पॉलिसी जेव्हा मॅच्युअर होती ना, तेव्हा LIC देते 19,80,000 रुपये आणि जी रक्कम पूर्णतः टॅक्स फ्री तर आहेतच. LIC नेहमी असंच करते, तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त मॅच्युरिटी व्हॅल्यू देत आली आहे. चांगली न्यूज ही आहे, चांगली बातमी ही आहे की ही पॉलिसी LICने पुन्हा विक्रीसाठी उपलब्ध करून दिली. आता त्याचं नाव आहे जीवन लाभ. त्या तुम्हाला ही पॉलिसी नवीन विकत घ्यायची असेल किंवा काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि मोबाईल नंबर आम्हाला पाठवा किंवा ईमेल करा support@vivekgodse.com या पत्त्यावर आणि आम्ही लवकरच तुमच्याशी संपर्क साधू. धन्यवाद.